नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्या भागामध्ये खरं तर कॉर्नर सभा होती, परंतु काही टेक्निकल अडचणीमुळं आपल्याला परमिशन मागायला उशीर झाला, त्यामुळे सभा करू शकलो नाही. परंतु तुम्हाला एकच विनंती करतो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि अधर्माच्या विरोधात धर्माची निवडणूक आहे. त्यामुळे आपल्याला विनंती करायला आलो आहे की या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने, सूरज असेल, आपले सगळे सहकारी असतील, पूर्ण ताकदीने या भागामध्ये 100% मतदान कसं होईल याचा विचार केला पाहिजे. 100% मतदान झालं पाहिजे. आणि काही लोक भावनिक करण्याचा प्रयत्न करतायत, काही लोक या ठिकाणी वेगळा प्रचार करतायत, परंतु आपल्याला एकच विनंती करतो की सोलापूरच्या लेकी सोलापूरमध्ये सुरक्षित राहण्यासाठी ही निवडणूक करायची आपल्याला. काँग्रेसचा उमेदवार, काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने तुष्टीकरण करतो आपल्याला माहिती आहे. त्यामुळे लेक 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 म्हणतायत, परंतु आपल्या सगळ्यांना सांगतो, सोलापूरच्या लेकी जर सुरक्षित राहायच्या असल्या तर भाजपशिवाय पर्याय नाहीये. मित्रांनो, आपण सुद्धा निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे की ज्या पद्धतीने फतव्यांचं राजकारण सुरू झालंय सोलापूर शहरामध्ये, याला उत्तर सोलापूरची सुज्ञ जनता निश्चित देईल. आणि मला विश्वास आहे, पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपला उमेदवार म्हणून, मोदीजींचा उमेदवार म्हणून या भागामध्ये उत्तरमध्ये मालकांनी जे काम केलंय, इथल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला सांभाळायचं काम केलंय, भाजपाचा विचार घराघरामध्ये गेले अनेक वर्षापासून पोहोचायचं जे काम केलंय, मला विश्वास आहे की शहर उत्तरमध्ये हा भाजपाचा एक भक्कम बालेकिल्ला आहे, हे आपण मालकाच्या नेतृत्वात दाखवून द्याल. आणि आपण सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास देतो, येत्या काळामध्ये इथल्या युवकांच्या हाताला काम, इथं MIDCचं एक्सपान्शन झालं पाहिजे, एअरपोर्टची विमानसेवा सुरू झाली पाहिजे, या सोलापूर शहरामध्ये IT company झाल्या पाहिजेत. याच्यासाठी आपण मला निश्चित साथ द्याल आणि आपल्याला शब्द देतो की येत्या 5 वर्षामध्ये सोलापूर 25 वर्ष पुढे घेऊन जाईल, हा मला विश्वास आहे. राम सातपुते आणि शिंदे असा या ठिकाणी ही लढाई नाहीये, ही लढाई राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी अशी लढाई आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मोदींच्या मागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. उद्या दुपारी 1:30 वाजता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा वल्याळ मैदानावर आहे. तुम्ही सगळ्यांनी पूर्ण ताकदीने या सभेला यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.